Bigg Boss मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये अनेक नवनवीन ट्विस्ट येणार याची माहिती रितेशने आधीच सर्व स्पर्धकांना दिली होती. यानुसार गेल्या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर एक नवीन खोली उघडण्यात आली आणि या खोलीचं नाव भाऊची चक्रव्यूह रूम असं ठेवण्यात आलं आहे. या रूममध्ये स्पर्धकांना त्यांच्याविषयी घरात काय चुगली केली जाते याचे व्हिडिओ दाखवले जातात. भाऊची चक्रव्यूह रूम या खोलीत जाण्याचा पहिला मान गेल्या आठवड्यात छोटा पुढारी असलेल्या घनश्यामला मिळाला. तसेच त्यानंतर अभिजितलाही या खोलीत पाठवण्यात आलं होतं. या आठवड्यात नikki या खोलीत चुगली ऐकण्यासाठी जाईल असं रितेशने कालच्या भागात स्पष्ट केलं होतं. रितेशने आधीच सांगितल्याप्रमाणे आजच्या भागात या चक्रव्यूह खोलीत चुगली ऐकण्यासाठी नikki जाणार आहे. परंतु आतमधून बाहेर आल्यावर तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असेल. याचं मुख्य कारण म्हणजे तिचेच मित्र तिच्याविषयी घरात चुगली करत असल्याचे व्हिडिओ निक्कीला दाखवण्यात येतात. अरबाज, घनश्याम, वैभव या सगळ्यांवर ती प्रचंड भडकते. चक्रव्यूह खोलीत बाहेर येताच नikki म्हणते, या टाळ्या आमच्या फेक ए ग्रुपसाठी आहेत. या लोकांच्या बोलण्यामध्ये दम तर नाहीच आहे आणि हे सगळे लोक हलके आहेत सर. मी या क्षणी सांगते, ग्रुप A ला ट्रॉफी उचलू देणार नाही. निक्कीने थेट आव्हान दिल्याने अरबाज देखील या प्रोमोमध्ये काहीसा संतापल्यासारखा पाहायला मिळत आहे. आता या चुगलीनंतर ग्रुप A राहणार की नाही, अरबाज, वैभव, नikki आणि जान्हवी, घनश्याम यांची मैत्री टिकणार की नाही असेच बरेच प्रश्न उपस्थित राहतात. नेटकऱ्यांनी मात्र या प्रोमोवर अतिशय हास्यास्पद प्रतिक्रिया दिल्या आहेत. ग्रुप A ला ट्रॉफी उचलू देणार नाही आणि आपण हिला मजाच मजा, ट्रॉफी तर सूरजच उचलणार. ग्रुप A ला आम्ही म्हणजे प्रेक्षक ट्रॉफी उचलू देणार नाही. एकच मन आहे रितेश भाऊ, किती वेळा जिंकणार, ए टीमला किती वेळा रडवणार. आगीत तेल ओतायचं काम बिग बॉसकडून खूपच छान पद्धतीने होत आहे, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी या प्रोमोवरती केल्या आहेत. तुम्हीही तुमचं मत मांडू शकता.